श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज मी जे काही सांगणार आहे ना, त्यामुळे कोणाला वाटेल की बाबा ही सांगते ते थोडंसं चुकीचं सांगते किंवा हे योग्य नाही आहे. पण बघा, मी जे अनुभवलंय, मी जे पाहिलंय ना, त्यावरूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कसं आहे ना की गरीब म्हणजे काय हो? खूप लोक म्हणतात मी गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, तो श्रीमंत आहे, त्याच्याकडे पैसा आहे, त्याच्याकडे इन्कम सोर्स आहे. पण त्यांच्या हे लक्षातच येत नाही आहे की त्यासाठी त्याने किती मेहनत घेतलेली आहे. तो असा श्रीमंत झाला नाही आहे. खूप म्हणजे रेअर केसमध्ये शंभरातून एखाद्या लो माणसाचा लक असतो की त्याला लकीली तो श्रीमंत होतो. पण नव्याण्णव टक्के लोकांना मेहनतच करावी लागते. जोपर्यंत तुम्ही कष्ट करणार नाहीत, मेहनत करणार नाही, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करणार नाहीत ना, तोपर्यंत तुम्ही श्रीमंत होणार नाही आहात. कसं असतं काही काही लोकांचं की त्यांच्या पुढे चार हातावरती एखादा आंबा असतो आणि त्यांना तो आंबा खायचा आहे, पण त्यासाठी त्यांना उठायचं नाही आहे, त्यासाठी त्यांना मेहनत घ्यायची नाही आहे. मग तो आंबा तुमच्याकडे येईल का हो? म्हणेल मी येतो तुझ्याकडे, तू मला खा. असंच आहे. तुम्हाला जर श्रीमंत बनायचंय ना, तुमच्याकडे पैसा हवा असा असं वाटत असेल ना, तर तुम्हाला मेहनत करायचीच आहे. मेहनतीला पर्याय नाही आहे. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, पण जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही तोपर्यंत तुमची गरिबी दूर होणार नाही. सेवा, उपाय हे तुमच्या मेहनतीला फळ देणार आहेत, तुमच्या मेहनतीला साथ देणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मेहनत आणि सेवा आणि परमेश्वरावर विश्वास या गोष्टी तर करायच्याच आहेत. पण त्यासोबतच अजून काही लोक असतात की ते खूप मेहनतही करतात. असं नाही की ते मेहनत करत नाहीत किंवा त्यांना खूप कमी पगार आहे, असंही नाही आहे. लाखावर पगार असतो, पण त्यांच्या घरामध्ये सतत वाद असतात, एकमेकांबद्दल द्वेष, म्हणजे मुलाचे वडिलांचे, भावाभावाचे, जावा जावाचे, घरामध्ये काय माहिती उगीचच सकाळी उठल्यापासून मी एवढं कमवतो, तू तेवढं कमवतोस, माझा खर्च एवढा, तुझा खर्च तेवढा, त्याच्यावरूनच घरामध्ये वाद. काय करतो तू पैशाचं? आणि या सगळ्या कारणामुळे काय होतं माहितीये का, लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये टिकत नाही. कितीही पैसा येऊ द्या, त्यांना कळत नाही की पैसा आलाय पण गेला कुठे. त्यामुळे तर अजूनच त्यांच्या घरामध्ये चिडचिड होत राहते आणि लक्ष्मीला ना हे अजिबात आवडत नाही आहे. लक्ष्मी बघा, एखाद्या माणसाच्या घरात ना दहा हजार पण पगार असू द्या, पण तो जर त्या पगारात खुश असेल, तो स्वामींना, लक्ष्मी मातेला म्हणत असेल ना की हा जेवढा पैसा आहे त्यातून मी माझं घर चालवेल, त्यासोबतच मी एवढी सेव्हिंग करेल आणि खूप आनंदाने त्या पैशाचं स्वागत करत असेल ना, तर लक्ष्मी त्याच्याकडे आनंदाने येते आणि त्याच्या घरातील पैसा काही दिवसातच वाढत जातो. त्यामुळे आलेल्या पैशावर तुम्हाला खुश तर राहायचंच आहे, त्यासोबत घरामध्ये ना वादविवाद, नकारात्मकता हे सगळं नसलं पाहिजे. ज्या घरामध्ये नकारात्मकता असते ना, त्या घरामध्ये पैसा कधीच टिकत नाही. कमवतात लोक, पैसे कमवतात, पैसाही येतो, पण तेवढ्याच पटीने तो पैसा खर्च होतो. मग तो आजारपणात असू द्या, एज्युकेशनमध्ये असू द्या किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये असू द्या, कशामध्ये ना कशामध्ये त्यांना लॉस होतच राहतो. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, घरामध्ये ना शांतता आणि एकमेकांबद्दल आदर आणि देवाची सेवा हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. पण आता तुम्ही हे सगळं करताय, तुम्ही घरामध्ये खूप चांगले राहताय, घरामध्ये वादविवाद नाही आहेत, तरी पण तुमच्याकडे पैसा येत नाही किंवा टिकत नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय उपाय करायला हवेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्हाला पैसा हवा असेल, घरातील गरिबी दूर करायची असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला घरामध्ये कष्ट, मेहनत, कष्टाला आणि मेहनतीला पर्याय नाही आहे. जोपर्यंत तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करणार नाहीत ना, तोपर्यंत तुमच्या घरामध्ये पैसे येणार नाही आहे. तुमच्या घराची लक्ष्मी घ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकणार नाही आहे. त्यामुळे नेहमी मेहनत करत राहा व घरामध्ये शांती हवी आहे. लक्ष्मी त्याच घरात येते ज्या घरामध्ये शांती आणि पॉझिटिव्हिटी आहे. तर चला आता आपण काही उपाय जाणून घेऊया की आपल्या घरामध्ये पैसे टिकण्यासाठी आपण काय करायला हवे. तर बघा, जेव्हा केव्हा तुमच्या घरामध्ये पगार होईल त्या दिवशी तुम्ही जे पगार होईल त्यातील काही पैसे, काही पैसे का म्हणत आहे मी, कारण की आजकाल सगळ्यांचे पेमेंट हे ऑनलाईन होतात, डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होतात. मग तुम्ही ज्या दिवशी पगार होईल ना, येताना तुम्ही घर खर्चासाठी जे काही पैसे घेऊन येताल ना, त्यातले पैसे म्हणजे ते पैसे तुम्हाला देवघरामध्ये देवाजवळ ठेवायचे आहेत, देवाचे आभार मानायचे आहेत या पैशासाठी. आणि त्यानंतर तुम्ही त्यातील काही रक्कम, अगदी म्हणजे तुमची दहा हजार पगार असेल ना, तर त्यातून तुम्ही कमीत कमी दहा रुपयाचं दान तुम्हाला करायचं आहे. कमीत कमी दहा रुपयाचं दान तुम्ही करू शकता. जास्तीत जास्त यथाशक्तीने तुम्हाला किती करायचं आहे ते करायचं आहे. दान करणं खरंच खूप म्हणजे खूप पुण्याचं काम आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरातील पैसा वाढणार आहे. त्यामुळे पगार झाल्यावर तुम्ही यथाशक्तीने जितकं दान करू शकता ना तितकं दान तुम्हाला करायचं आहे. दुसरा उपाय काय आहे, तर तुम्हाला आठवड्यातून एकदा चपाती असू द्या, म्हणजे प्राण्यांना दान करायचं आहे. तुम्ही मग गाईला असू द्या, कुत्र्याला असू द्या, पक्ष्यांना असू द्या, तुम्हाला थोडंसं अन्न आठवड्यातून किमान एकदा तरी, तुम्ही रोज केलं तर अतिउत्तम, पण रोज तुम्ही जॉबला जाणारे असाल, वेळ नसेल तर आठवड्यातून किमान एकदा तुम्हाला प्राण्यांना, पक्ष्यांना दान करायचं आहे. आणि दान करताना काय बोलायचं आहे, स्वामी तुम्ही मला जे दिलं आहे त्याच्याबद्दल मी तुमचा कृतज्ञ आहे. मी तुम्हाला धन्यवाद बोलतो, तुम्ही मला जे दिलं आहे त्यामध्ये मी खुश आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि तिसरा उपाय म्हणजे दररोज किमान एकदा, दिवसातून एकदा तरी मन एकाग्र करून आणि स्वामींवर विश्वास ठेवून हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः लक्ष्मी स्थिरा भव. ओम श्री स्वामी समर्थाय नमः लक्ष्मी स्थिराय भव. हा मंत्र घरामध्ये आर्थिक स्थैर्य आणतो. तुमची आर्थिक परिस्थिती या मंत्रामुळे बदलते व त्यासोबतच तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवा करायच्या आहेत. कोणाबद्दलही वाईट विचार करायचा नाही आहे आणि नेहमी पॉझिटिव्ह स्वतःही राहायचं आहे आणि घरामध्येही पॉझिटिव्हिटी राहील याची काळजी घ्यायची आहे. यामुळे नक्कीच तुमच्या घरातील गरिबी, दारिद्र्यता दूर होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नक्की या उपायाचं पालन करा व त्यासोबतच मेहनत करा, कष्ट करा. मेहनतीला आणि कष्टाला खरंच खरंच काहीच पर्याय नाही आहे. तुम्ही कितीही सेवा केली ना आणि तुम्ही मेहनत नाही केली तरी तुमची गरिबी कधीच दूर जाणार नाही आहे. देव पण त्यालाच साथ देतो जो मेहनतीला तयार असतो, जो स्वतः मेहनत करतो त्यालाच देव साथ देतो आणि नेहमी त्याच्या पाठीशी उभा असतो.